माननीय मुख्यमंत्री साहेबांचा या ठिकाणी सन्मान केला जात आहे. माननीय मंगल प्रभात लोढा साहेब, मंत्री कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, महाराष्ट्र राज्य. धन्यवाद. यानंतर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय मंगल प्रभात लोढा साहेब यांना मी विनंती करतो की आपण देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या ठिकाणी सन्मानित करावं. यानंतर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा सन्मान मंगल प्रभात लोढा साहेब यांनी करावा अशी मी विनंती करतो. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा सन्मान. यानंतर राज्यसभेचे खासदार माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान जिल्हाधिकारी डॉक्टर श्री सुहास दिवसे साहेब यांनी करावा अशी विनंती आहे. शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. राज्यसभा सदस्य. यानंतर.